या ठिकाणी मी लास्ट इयरमध्येच येणार होतो, बट काय कारणास्तव इथे मी पोहोचूच नाही शकलो. सो 2025मध्ये फायनली मी धनगर वॉटरफॉलच्या खूप जवळ येऊन पोहोचलेलो आहे. नमस्कार मंडळी, सो पुन्हा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत धनगर वॉटरफॉल, जो बदलापूरमध्ये उपस्थित आहे. इथे जाण्यासाठी बदलापूर स्टेशनपासून तुम्ही पर्सनल ऑटो रिक्षा करून येऊ शकता किंवा तुमची स्वतःची व्हेकल घेऊन येऊ शकता. बदलापूरमध्ये अनेक डॅम आहेत आणि मी जिथे उभा आहे माझ्या पाठीमागे सुद्धा एक डॅम आहे, त्याच्या पुढे आहे कोंडेश्वर मंदिर. सो तुम्हाला दाखवतो मी. इकडे आहे लेक हिल, या इथून सरळ जी वाट जाते ती कोंडेश्वरला जाते आणि त्यानंतर इथून जी आतमध्ये वाट जाते ती जाते धनगर वॉटरफॉलला. सो काहीच वेळामध्ये आपण इथून निघणार आहोत. सो मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पावसाळा चालू होताच आपला Maharashtra पूर्ण हिरवगार होऊन जातो. हेच हिरवगार वातावरण बघण्यासाठी पर्यटकांची ठिकठिकाणी गर्दी होते. अशाच निसर्गाच्या सान्निध्यात काही अज्ञात ठिकाण आहेत. हेच अज्ञात ठिकाण बघण्यासाठी आज आपण धनगर वॉटरफॉलला भेट देण्यास निघालो आहे. हा waterfall बदलापूर स्टेशनपासून 10 किलोमीटरच्या अंतरावरती असून भोज विलेजनंतर आपल्याला पूर्ण ऑफ रोड बघायला भेटतो. सो मित्रांनो, इथे येण्यासाठी ज्यावेळेस आपण लेफ्ट मारतो, एक रस्ता जातो कोंडेश्वरकडे, एक रस्ता जातो धनगर वॉटरफॉलकडे. आणि इथे जाताना तुम्हाला समजलंच असेल पूर्ण ऑफ रोड आहे आणि आता पाऊस नाही त्यामुळे आम्हाला आमची गाडी प्रॉपर इथपर्यंत आली. पाऊस असता तर पूर्ण चिखल झाला असता रस्त्यावरती. आणि आज सॅटर्डे आहे तर पब्लिक आलेली आहे. पाठीमागे तुम्हाला गाड्या वगैरे दिसत असेल, एक छोटीशी वळ चालली आहे आणि I think so तिकडेच आहे waterfall. मी पण फर्स्ट टाईमच चाललो आहे. सुमारे 80 फीट उंच धनगर waterfall हा झाडांमध्ये लपलेला आहे. पाण्याचा आवाज आणि या घनदाट झाडींमध्ये होणारी पक्ष्यांची किलबिल कानावर पडताच मन अगदी आनंदित होऊन जातं.
मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे धनगर वॉटरफॉलच्या एकदम टॉपला आणि खाली सुद्धा आपण जाणार आहोत. या ठिकाणी मी लास्ट इयरमध्येच येणार होतो, बट काही कारणास्तव इथे मी पोहोचूच नाही शकलो. सो 2025मध्ये फायनली मी धनगर वॉटरफॉलच्या खूप जवळ येऊन पोहोचलेलो आहे. सो या इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर वाटतं.
Finally we are here.
Where it is?
Dhangar waterfall, Badlapur.
मित्रांनो, फायनली धनगर वॉटरफॉलच्या आपण एकदम जवळ येऊन पोहोचलो आहे आणि सिरियसली हा waterfall खूप सुंदर आहे. इथे क्राऊड सुद्धा कमी आहे.
अशा प्रकारे आज आपण धनगर धबधब्याला जाऊन भेट दिली. या येथील माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवता आली. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.